आज आपण झाडावर कसं चढायचं हे शिकणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा कोणाकोणाला झाडावर चढता येते ते हात वर करून सांगा. अरे वा वा, साईला चढता येते, अजून करणला चढता येते, अजून गौतम चढतो, यश चढतो, अजून संघर्षला सुद्धा चढता येते. पण झाडावर चढायच्या आधी आपल्याला पायातले बूट काढावे लागतील. पण ज्याचा नंबर आला त्यानं पायातला बूट काढून झाडावर चढायचं. ठीक आहे. मग आता झाडावर चढण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा कोण चढतो? काय तुझं नाव सांग?
साई.
साई, तू चढणार? हां, चढ मग, चढ. अरे वा वा वा, अरे वा, खूपच फास्ट चढला रे. Good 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 good. वा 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 वा, गुड. खूप उंच पण गेला. टाळ्या वाजवा. आता साई वरच थांब तू. आता कोण चढणार? करण चढणार? करण, करण, करणला चढ द्या. अरे वा वा वा, चढू द्या, चढ.
सर मी नंतर.
करणला नाही चढता येत नाही का? हा करण, ए करण तू मागे सरक. कार्तिक चढते, कार्तिक, कार्तिक. गौतम मागे सरक. हा शाबास, कार्तिक चढला. अरे वा वा, कार्तिक पण चढला. आता अजून कोण चढणार आहे? नाही, थांबा, मागे सरका. आता चढणार आहे गौतम. गौतम बघा, गौतम कसा धरून चढत आहे झाडावर. अरे वा वा वा, अरे वा वा, अरे वा वा वा. थांब, गौतम पण चढत आहे. अरे वा, मज्जा येते गौतम. अरे वा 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 वा, झाडावर चढणे.
सर गौतमच्या बातमी.
चला गौतमसाठी टाळ्या वाजवा. कोण कोण आहे झाडावर? साई आहे, गौतम आहे आणि कार्तिक आहे. आता यांना खाली उतरू द्या, यांना खाली उतरू द्या. पहिल्यांदा गौतम उतरेल खाली. उतर बेटा.
बाजूला बाहेर उडी.
उडी नाही, इतक्या उंचून उडी नाही खायची, आरामशीर उतरायची. नाही नाही, इतक्या उंचून नाही खायची उडी. उडी खाल्ली तर हातपाय मोडत असते. आरामशीर उतरायचं. हा, डोक्यावर पाय नको देऊ त्याच्या. हा शाबास. हा तू पण उतर, कार्तिक पण उतरते. शाबास.
सर.